नमस्कार मित्रांनो, शेती हा एक व्यवसाय आहे. जसं व्यवसायामध्ये भांडवल लागतं, प्लॅनिंग लागतं, सगळं लागतं, तसं शेतीलाही लागतं. आम्ही आमच्या शेती व्यवसायातून शिकलेल्या 10 महत्त्वाच्या गोष्टी आज आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया मग. प्रत्येक धंद्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे होल्डिंग कपॅसिटी, म्हणजे धारण क्षमता. तर धारण क्षमता ही शेतकऱ्याचा कायमचा प्रॉब्लेम राहिला आहे, कारण त्याचा जो माल असतो तो पेरिशेबल असतो, म्हणजे लवकर खराब होणार असतो. तर शेतकऱ्याने होल्डिंग कपॅसिटी वाढवायला काम केलं, जसं आम्ही केलं, म्हणजे आपला माल जास्त वेळ टिकवण्यासाठी काय काय करता येईल, किंवा पॅकिंग करणं, हे करणं, व्हॅक्यूम पॅकिंग करणं, ड्राईंग करणं, किंवा अशा बऱ्याच प्रक्रिया करून होल्डिंग कपॅसिटी जेव्हा शेतकरी वाढवतो त्याला तेव्हा होल्ड करता येतं. बदलणारा बाजारभाव, बदलणारं हवामान आणि बदलणाऱ्या पॉलिसीज याच्या वेळेला त्याला धारण थांबून राहता येतं, संयमाने थांबता येतं, तो जिंकतो. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे cash flow control. Cash flow म्हणजेच काय, रोख वाहन नियंत्रण. शेतकऱ्याला किती नफा मिळतो ह्याच्यापेक्षा दैनंदिन वापरासाठी त्याला किती पैसे मिळतात हे आम्हाला खूप महत्त्वाचं वाटतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपलं समजा एक 3.5 महिन्याला 4 महिन्याचं पीक आहे, तर डायरेक्ट 3.5-4 महिन्यानंतर त्याला पैसे मिळणं हे फार घातक आहे. मध्ये कॅश फ्लो आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, तर अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीची पिकं घेणं. फॉर एक्झाम्पल, 20-21 दिवसाची मेथी, 40-45 दिवसाचा इतर पालेभाज्या, पालक, कोथिंबीरसारखं, आणि नाही ह्याचं नसेल तर 60-65 दिवसाचं मूग, त्यानंतर लॉंग ड्युरेशन पीक, असं सगळं घेत राहणं हे महत्त्वाचं आहे. त्याबरोबर अंडी, दूध, इतर व्यवसाय केला तर कॅश फ्लो कंट्रोल होतो, आणि कॅश फ्लो जेव्हा व्यवस्थित चालू असतो तेव्हा शेतकऱ्याच्या घरचे सगळं अगदी व्यवस्थित सुरळीत चालू असतं. कॅश फ्लो थांबला की कर्ज वाढतं आणि कर्ज वाढलं की सगळं विस्कटतं. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे ती उत्पादनाची गुणवत्ता. ह्याच्यामध्ये आम्ही असे खूप शेतकरी पाहिलेत जे भाजीच्या गड्डीमध्ये आतमध्ये खराब भाजी टाकतात, किंवा असे खूप लोक पाहिलेत जे दाखवताना एक गहू दाखवतात आणि विकताना दुसराच येतात, त्याच्यात काळी, कचरा, किडे सगळं असतं. जर आपण आपला माल स्वच्छ दिला तर ग्राहकांचा आपल्यावरचा ट्रस्ट वाढत जातो. तर गहू सॉर्टिंग करून विकायचं, धान्य सॉर्टिंग क्लिनिंग करून विकायचं, भाजीमध्ये किडका बाजूला काढून कोंबड्यांना घालून टाकायचं, प्रॉडक्ट क्वालिटी कंटिन्युअस मेंटेन करायची, उत्पादनाची गुणवत्ता कधीही कमी झाली नाही पाहिजे. तुमचं सगळ्यात मोठं मार्केटिंग आहे ते तुमची प्रॉडक्टची गुणवत्ता. गुणवत्ता उत्तम असेल, कस्टमर परत परत येत राहणार, परत परत येत राहणार. आणि गुणवत्ता खराब असेल ना, त्यावेळेला पैसे मिळवणार तुम्ही, पण आयुष्यात परत पैसे मिळणार नाही.
पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे बाजार ज्ञान, म्हणजेच मार्केट प्लेस अवेअरनेस. सर्व व्यवसाय हे मार्केट प्लेस अवेअरनेसवरच चालतात. मार्केटमध्ये कशाची कमतरता आहे ते आपण प्रोड्यूस करावं. मार्केटमध्ये कशाच्या किमती वाढण्याची शक्यता आहे, कारण शॉर्टेज झालेलं आहे, सेम गोष्ट, तर ते त्याच्यावर प्लॅनिंग करावं. ही गोष्ट शेतकरी अजिबात करत नाही आणि त्यामुळे हा एक महत्त्वाचा पॉईंट आम्हाला वाटतो. आपण बाजार बघायला पाहिजे, बाजारामध्ये काय येत आहे, शेजारी पाजारी काय लावतायत, सगळ्यात जास्त ज्याचं प्रोडक्शन चालू आहे ती गोष्ट अवॉइड करायची आणि ज्याचं कमी प्रोडक्शन आहे, जे बाजारात खरंच गरज आहे ती लावायची. हे सोडून अशा काही युनिक गोष्टी ज्या बाजारामध्ये खूप कमी प्रमाणात म्हणजे खूप नवीन नवीन प्रकार आहेत, फॉर एक्झाम्पल अवाकाडोज, तर त्याच्यामध्ये एकदम न उतरता त्याचा हे बघायचं की बाजारामध्ये ह्याचा खप आहे का, आपल्याला डायरेक्ट विकता येते का, हे सगळं पाहून आपण केलं तर मार्केट अवेअर असलो तर शेतीमध्ये 100% प्रॉफिट करता येतो. पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे फायनान्शियल डिसिप्लिन, म्हणजे आर्थिक शिस्त. शेतकऱ्याला पैसा मिळाला तर जरासे चांगले पैसे मिळणारे शेतकरी आहेत तर लगेच स्कॉर्पियन बोलेरो दिसायला लागतात. याच्याऐवजी आपण अवजारं, नंतर आपल्याला लागणाऱ्या इनपुट्स आणि आपलं काम कमी करणाऱ्या गोष्टी याच्यावर जास्त खर्च केला पाहिजे. आपला कॅश फ्लो जो आहे, म्हणजे फायनान्शियल डिसिप्लिन आपल्याला नीट झालं पाहिजे. खर्च कमीत कमी करणे, उत्पादन सगळ्यात जास्त वाढवणे, प्रत्येक गोष्टीत किती खर्च झाला हे लिहून ठेवणे. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक पिकाचं कॅल्क्युलेशन हे पर एकर पर मंथ असं करायला पाहिजे. म्हणजे काय सांगतो की 65-70 दिवसाचा मूग आहे, 1 एकर लावला, त्याच्यातून पैसे आले तर ते 2 महिन्यामध्ये आलेले पैसे आहेत, म्हणजे 2 महिने पर एकर. पण समजा दोन म्हणजे 7-8 महिन्याचं तूर लावली आणि तुरीचे जे पैसे आले हे त्या एकरामध्ये एवढ्या दिवसामध्ये आलेले पैसे आहेत. तर cash flow per acre per month हे जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला हे लक्षात येणार नाही की आपण फायनान्शियल प्लॅनिंग कसं करायचं. तर फायनान्शियल डिसिप्लिन हा खूप महत्त्वाचा आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे कामकाजातील कार्यक्षमता म्हणजे ऑपरेशनल एफिशियन्सी. यामध्ये आपण एखादं काम किती कमी वेळात आणि किती कमी मजुरात किंवा किती कमी पैशात करतो हे महत्त्वाचं आहे. हे लक्षात घ्या, money saved is money earned, म्हणजे आपण पैसा जेवढा वाचवता तेवढा आपण मिळवतो असं म्हणा. तर तुमचे जे पैसे आहेत हे आता तुम्ही माझ्याकडे पाहिलं असेल तर मी सतत नवीन टूल्स घेत असतो. माझ्याकडे इतक्या प्रकारची यंत्रणा आहे, यंत्रसामुग्री आहे की तुम्हाला वाटत असेल हा सगळा पैसा याच्यावरच खर्च करतो. पण आम्ही खूप प्लॅनिंग करून आमच्या उत्पन्नाच्या साधारण 40% हे परत शेतीमध्ये लावतो आणि त्यातून आम्ही नवीन नवीन यंत्रसामुग्री घेतो, कारण आम्हाला आमची कार्यक्षमता चांगली करायची असते. त्यासाठी त्यामुळेच आम्ही एका जोडीने एवढं सगळं करू शकतो. तर ऑपरेशनल एफिशियन्सी वाढवली, त्याच्यामध्ये हे ऑपरेशनल एफिशियन्सी खत तयार करण्यामध्ये पण असेल, म्हणजे खत कमी वेळात कसं तयार करता येईल, किंवा हीच ऑपरेशनल एफिशियन्सी पेरणीपासून कापणीपासून प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आणायची आहे. मजुरांवरची डिपेंडन्सी कमी करून मेकॅनायझेशन वाढवत न्यायचं आहे, म्हणजे एखादं काम कमी कमी वेळात करायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. पुढचं आहे जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे अडॅप्टेबिलिटी. थोडक्यात बदलणारे बाजारभाव, बदलणारं हवामान आणि बदलणाऱ्या सरकारी पॉलिसीज या तिन्हीला आपण कसं जुळवून घेणार, तर ह्याचं प्लॅनिंग आपल्याला करणं खूप जरुरी आहे. बाजारभावाचं मगाच्या पॉईंटमध्ये बोलल्याप्रमाणे बाजारभावाचा आधी अंदाज लावून त्याप्रमाणे पीक लावणं, हवामानाचा अंदाज लावून पीक बदलणं, म्हणजे यावर्षी पाऊस जास्त दिसतोय तर काय करावं लागेल, असा सगळा प्रकार आपल्याला करणं जरुरी आहे. त्याबद्दल अडॉप्शनमध्ये नवीन नवीन मेथॉडॉलॉजीचा म्हणजे बेड सिस्टीम करून लावणं, म्हणजे पाऊस जास्त पडला तरी आपलं धान्य किंवा आपलं पीक बुडणार नाही, तर अशा सगळ्या गोष्टी अडॉप्ट करणं, नवीन गोष्टी शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. अडॉप्शनमध्ये शेतकरी खूप जास्त कमी पडतोय की नवीन गोष्टी अडॉप्ट करण्यात धजावतच नाही, त्यामुळे पारंपरिक गोष्टी करत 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 तेच तेच फेल्युअर परत येत राहतात. आठव्या नंबरला आहे ग्राहकांचा विश्वास म्हणजे कस्टमर ट्रस्ट. हे लक्षात घ्या, शेती व्यवसायामध्ये ग्राहक हाच आपला मार्केटिंग पर्सन असतो. म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी, म्हणजे एका ग्राहकाने दुसऱ्या ग्राहकाला जेव्हा आपण सांगतो की अरे ह्यांचा माल खूप सुंदर आहे बरं का, त्याच्याहून जास्ती पब्लिसिटी तुम्हाला कुठल्याही जाहिरातीने मिळणार नाही, कारण जाहिरातीवर लोक ट्रस्टच करत नाहीत. जसं आमची अंडी खाल्लं, आमचं पनीर खाल्लं, आमचं तूप खाल्लं की लोकांना वाटतं की अरे ह्याच्याहून सुंदर कुठे मिळणारच नाही. तर हा जो ट्रस्ट आम्ही बिल्ड केला आहे ह्याच्यामुळे आमचे 550हून जास्त ग्राहक आमच्या ग्रुपमध्ये आहेत. तर हा ट्रस्ट तुम्हाला बिल्ड करायचा आहे. हा ट्रस्ट एकदा बिल्ड झाला आणि तसंच गुणवत्ता असलेलं उत्पादन तुम्ही देत राहिलात तर तुम्हाला एकही रुपया मार्केटिंगवर खर्च करायची गरज पडणार नाही, जो इतर बिझनेसना करायला लागतो. हे लक्षात घ्या, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. भांडवल गुंतवणूक, भांडवली गुंतवणूक म्हणजे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट. हे लक्षात घ्या, कुठलाही बिझनेस कॅपिटल इन्व्हेस्टमेंट शिवाय होत नाही. मग त्यातला तुम्ही कुठलाही बिझनेस करताना तुम्ही थोडी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट स्वतः करता, थोडं कर्ज काढता, पण शेती हा बेभरोशाचा व्यवसाय असल्यामुळे तुम्हाला कॅपिटल इन्व्हेस्टमेंट चांगली असेल तरच शेती करायला पाहिजे. इतर ज्यांनाही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट परवडत नाही, त्यांना काहीच करता येत नाही म्हणून ते शेतीत येतात, अशा लोकांनी शेती बंद करावी असं माझा पूर्णपणे ठाम विश्वास आहे. ज्यांच्याकडे लावायला पैसे आहेत त्यांनाच पैसे परत मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर व्यवसायातून तुमच्या नोकरीतून शेतीकडे यायचा विचार करत असाल तर तुम्हाला वर्ष 2 वर्ष पुरेल एवढं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट बाजूला काढून तुम्हाला ह्याच्यात यायचं आहे. कारण चांगली तुम्हाला हे लक्षात घ्या की प्रत्येक गोष्टीत तुम्हाला कर्ज काढून शेती करता येत नाही, तर प्रत्येक गोष्टीत तुम्हाला पैसे घालता आले पाहिजेत तरच तुम्हाला यशस्वी शेतकरी होता येणार. शेवटचा आणि अतिमहत्वाचा पॉईंट जो आपल्याकडे मिसिंग आहे तो म्हणजे गट आणि जबाबदारी वाटप. हे लक्षात घ्या की गटाशिवाय शेतकरी आता जगू शकणार नाहीत, कारण एकटा शेतकऱ्यांच्या छोट्या जमिनीवर तो काय काय करू शकेल. त्यामुळे तुमच्या चुलत्यांशी, तुमच्या शेजाऱ्यांशी भांडणं बंद करा आणि त्यांच्याकडे मैत्रीचा हात पुढे करा.
गट बनवा. दुसरं, जबाबदारी वाटप करताना तुम्हाला लक्षात येईल की सध्याही शेतीची सगळ्यात जास्त कामं महिलाच करतायत आणि पुढेही महिलाच चांगलं मॅनेजमेंट करू शकतात. मला हे लक्षात घ्या की माझी पत्नी आमचा पूर्ण दूध व्यवसाय चालवते. त्याच्यामध्ये पनीर, तूप, लोणी, ताक, दही, चक्का जे काही ऑर्डर येते ती एकटी सांभाळते, तिला कोणाची मदत लागत नाही. तर अशा प्रकारचं जर तुम्ही डेलिगेशन केलं असेल तुमच्या पत्नीला, तुमच्या बहिणीला, तुमच्या भावजाईला किंवा अशा यांना तुम्ही डेलिगेशन केलं तर त्यांच्याहून चांगलं लेबर मॅनेजमेंट कोणी करू शकत नाही. त्यामुळे गट करा, बनवा, जबाबदारी वाटप करा, टीम अँड डेलिगेशन खूप महत्त्वाचं आहे सर्व धंद्यांमध्ये. हे 10 पॉईंट होते यशस्वी शेतीचे, जे आम्ही आमच्या शेतीच्या वाटचालीमध्ये शिकलेलो आहोत. हे सगळे जर तुम्ही व्यवस्थित इम्प्लिमेंट केलेत आणि पैसे मॅनेज केलेत तर शेती हा खूप चांगला प्रॉफिटेबल व्यवसाय आहे. धन्यवाद.